कर्मचारी आहे. संजय गांधी श्रावणबाळ योजना, कारण आता तुम्ही दोन मिनिटं देऊ शकाल की नाही तर थांबतो अध्यक्ष महाराज, दोन तीन मिनिटं देऊ शकाल ना. संजय गांधी निराधार योजना कोणाच्या सुपीक डोक्यात आलं? आता म्हणाले ऑनलाईन करावं, करा ना, केलंच पाहिजे. पण ऑनलाईन करताना मी चंद्रपूरचे आकडे देतो. काय काय झालं, नोव्हेंबर नंतर पैसेच नाही. कारण काय, तर आत्ता अध्यक्ष महाराज अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे पंचावन्न पैकी जानेवारी मध्ये ऑनलाईन फक्त छप्पन हजार सक्सेस झालं. कोणासाठी ही योजना? निराधार, विधवा, परित्यक्ता, घटस्फोटिता यांच्यासाठी ही योजना आहे. अजून छप्पन हजार चारशे बावीस लोकांची नाही. ते लहानपणी तुम्ही गाणं ऐकलं असेल, चाहे लाख करो तुम पूजा, तीर्थ करो हजार, दीन दुखी को ठुकराया तो सब कुछ है बेकार, गरीबों की सुनो वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे दस लाख देगा. अध्यक्ष महाराज, निराधार योजनेचं अनुदान देत नाही. तुम्ही आता मग घंटी वाजवल्यामुळे माझ्या नावातच तशी घंटी आहे, ठीक आहे. वैधानिक विकास मंडळ का होत नाही अध्यक्ष महाराज? मी पत्र घेतलं अध्यक्ष महाराज, या पत्रामध्ये वैधानिक विकास मंडळमध्ये विदर्भ म्हणजे वसाहत आहे का आमची अध्यक्ष महाराज? तुम्ही विदर्भामध्ये जो विभाजित निधी आणि त्याच्यावर आता वैधानिक विकास मंडळच नाही. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आग्रहाची विनंती आहे की ताबडतोब केंद्र सरकारकडे जाऊन वैधानिक विकास मंडळाची स्थापना ही ताबडतोब केली पाहिजे. क्रीडा क्षेत्रामध्ये पाचशे अडतीस कोटी अध्यक्ष महाराज, आपल्याला मिशन ऑलिम्पिक.
अध्यक्ष महोदय, अ, दिव्यांग कल्याणला पंधराशे सव्वीस कोटी रुपये दिले. काही बाबीमध्ये संजय गांधी निराधार असतील किंवा अस्थिव्यंग दिव्यांगांना त्या ठिकाणी देण्यात देण्यात आलेल्या सवलती असतील, या सवलतीमध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, दीड हजारावरून ती तीन हजारापर्यंत अशा प्रकारची काही बदल त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे.